पशुपालकांनो, गाई म्हशीसाठी सर्वोत्तम असणारा आणि शेळी मेंढीसाठी पशु संजीवनी म्हणून ओळखला जाणारा अमृतसरी मारवेल गवत, मेथी घास व स्वीट नेपियर हा चारा तुम्हाला माहिती आहे का? थांबा, माही ऍग्रो बिझनेस हे खास शेतकरी व पशुपालकांसाठी घेऊन आले आहेत सकस चारा बियाणे, दर्जेदार जोधपुरी काठेवाडी शेळ्या, गावरान कोंबड्या आणि बरंच काही. अमृतसरी मारवेल गवत व स्वीट नेपियरचे सर्वात चांगले आणि सुधारित वाणांचे बेणे संपूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरीसह उपलब्ध. शेवगा बियाणे, रोपे तसेच तुती कांडी व रोपे मिळतील. आमच्याकडे गावरान कोंबड्यांची ताजी अंडी, 1 महिन्याची व 1 दिवसाची पिल्ले व कोंबड्या मिळतील. एवढंच काय तर दुधासाठी प्रसिद्ध असलेली कोणत्याही वातावरणात लवकर सूट होणारी जोधपुरी काठेवाडी जातीची शेळी, पिल्ले व बोकड मिळतील. आणि हो, दरवर्षी कित्येक डेअरी फार्म आणि शेळी फार्म उभे राहतात आणि कित्येक बंदही पडतात ते केवळ चुकीच्या आजार, आहार आणि चारा व्यवस्थापनामुळे. या संकटातून तुम्हाला वाचायचे असेल तर मेथी घास मारवेल गवतासाठी नावाजलेले व्यक्तिमत्व डॉक्टर समाधान काळे सरांचा सल्ला तर अवश्य घ्याच, परंतु मंथली व्हिजिटही करण्याचा आग्रह धरा, कारण व्यवसायाची अक्कल नेहमी विकतच घ्यावी लागते. अधिक माहितीसाठी संपर्क साधा डॉक्टर समाधान काळे सर, शेळी पालन, दुग्ध व्यवसाय व चारा व्यवस्थापन एक्सपर्ट, 10 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत. पत्ता: गवताचा बंगला, नेऊरगाव रोड, साताळी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. संपर्क 9604857754. त्याचबरोबर 7447325419. धन्यवाद.